राज्याच्या अर्थसंकल्पात करण्यात आलेल्या घोषणेनुसार महिला सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या सर्व प्रकारच्या बस प्रवासात महिलांना पन्नास टक्के सवलत लागू करण्यात आली आहे. राज्यात सतरा मार्चपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली असून आतापर्यंत लातूर विभागामध्ये दोन लाख पंचवीस हजार महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. महिला सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची साधी बस, मिनी बस, निमआराम बस, वातानुकूलित बस या सर्व बसेसमध्ये पन महिलांना पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे. यामध्ये महिला प्रवाशांना काय वाटतंय आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये एक निर्णय घेण्यात आला. तो निर्णय अशा स्वरूपाचा आहे की सर्व बसच्या प्रवासामध्ये महिलांना पन्नास टक्के ही तिकिटावरती सूट देण्यात आलेली आहे. आतापर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये दोन लाख पंचवीस हजार महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे व त्यामधून पंचावन्न लाख रुपये हा फायदा हा प्रवाशांना मिळालेला आहे. तर त्याबद्दल महिलांना काय वाटतंय नेमकं या निर्णयाचं, त्याबद्दल आपण विचारूया. नेमकं काय वाटतंय तुम्हाला, हा निर्णय जो सरकारने घेतलेला आहे तर याबद्दल काय म्हणाल?
आम्हाला हे छान ओके वाटतं. उदगीरला एकशे दहा रुपये तिकीट होतं, आता आम्ही पंचावन्न रुपये मध्ये जातो उदगीरला, हे आम्हाला आनंद वाटतो. छान. पासष्ट वर्षाच्या आधी अर्ध तिकीट होतं, आता समद्यांनाच अर्ध तिकीट झालं, हे बरं आहे समजा.
धन्यवाद.
हा निर्णय सरकारनं चांगला घेतला, हे धन्यवाद.
हा खूपच चांगला निर्णय आहे. त्यामुळं महिलांना किंवा विद्यार्थिनींना कॉलेजला येण्या जाण्यासाठी सोपं पडलेलं आहे. कारण जे फुल तिकीट होतं त्या जागी अर्धे अर्ध्या किमतीत येणं जाणं सोप सोयीस्कर झाले ना, त्यामुळं हा निर्णय फार चांगला आहे. आणि प्रौढ महिलांसाठी पण हा एक चांगला निर्णय आहे, कारण जास्त तिकिटामुळे महिलांना इकडे तिकडे फिरता येत नाही ना, महि प्रौढ महिलांना, त्यामुळं या अर्ध्या तिकिटाच्या सवलतीमुळं त्यांना फिरणं सोयीस्कर झालेलं आहे. आणि एस टी महामंडळाच्या इतिहासातला हा पहिलाच निर्णय असेल की जो महिलांच्या बाजूने होता आणि हा निर्णय फारच चांगला आहे, त्याबद्दल मी सरकारचे धन्यवाद करते.
नमस्कार, मी अभय देशमुख, विभागीय वाहतूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ लातूर. पूर्ण महाराष्ट्रभर सतरा मार्च दोन हजार तेवीसपासून महिला सन्मान योजना चालू करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत महिलांना, सर्व महिलांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सर्व प्रकारच्या बसेसमध्ये सवलत देण्यात आली आहे आणि यापुढे देखील महामंडळाच्या ताफ्यात दाखल होणाऱ्या सर्व प्रकारच्या बसेसद्वारे सवलत देण्यात येणार आहे. सतरा तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत दोन लाख सव्वीस हजार महिलांनी या योजनेचा लातूर जिल्ह्याअंतर्गत लाभ घेतलेला आहे आणि त्याची पन्नास टक्केची रक्कम जी आहे ती आपल्या विभागाला पंचावन्न लाखाची रक्कम मिळालेली आहे. दिवसेंदिवस या योजनेअंतर्गत महिलांचा प्रतिसाद वाढत आहे आणि महिला प्रवासी संख्येमध्ये वाढ होत आहे.
Rishikesh Holikar, news eighteen local, Latur.